नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे, इथं चिंताग्रस्त चेहऱ्याने आपली सायली निघालेली असते अर्जुनकडे. अर्जुनला येऊन म्हणू लागते की आपल्या दोघांनाही आई आणि बाबांनी त्यांच्या खोलीत बोलवले आणि काय कुणास ठाऊक, मला ना जरा गंभीरच प्रकरण वाटते, काय असेल हो? तर तो म्हणतो मला कसं ठाऊक असेल, आधी जाऊन पाहूया. दोघंही टेन्शनमध्ये असतात, तिकडे जातात. तिथे गेल्यानंतर मग प्रताप आणि कल्पना त्यांच्याकडे एकदम गंभीर चेहऱ्याने पाहू लागतात. सगळेजण टेन्शनमध्ये आणि आता काय बोलणार आईबाबा म्हणून सायली आणि अर्जुन पण टेन्शनमध्ये. इथे आता प्रताप बोलू लागतो, हल्ली मी तुमच्या दोघांकडे पाहतोय, सतत कामात असतात, एकमेकांना अजिबात वेळ द्यायला तुमच्याकडे वेळ नसतं. अरे कामही होतच असणार, पण नवरा बायकोने एकमेकांसाठी वेळ काढायला हवा, थोडं बाहेर फिरायला गेलं पाहिजे, एकमेकांशी आनंदाने गप्पा गोष्टी झाल्या पाहिजे. तुम्ही सतत सतत कामात असतात, काम तर काय आयुष्यभर चालूच राहणार, पण एकमेकांसोबत वेळही घालवायला हवा ना. इथे सायली आणि अर्जुन हे सगळं ऐकून घेत असतात. कल्पना आता सायलीवर रागवते, तूही एकतर घरामध्ये किचनमध्येच असते, वेळ मिळाला की लगेच ऑफिसमध्ये अर्जुनला मदत करायला जाते, तुमचं दोघांचं एकमेकांकडे लक्ष नाही, तुम्ही नवीन तरुण पिढी आहात, तुम्हाला एकमेकांकडे लक्ष द्यायला हवं, सतत कामामध्ये असतात. मला तर आता असं वाटायला लागले की तुम्हाला दोघांना पुन्हा एकदा माथेरानलाच पाठवून द्यावा, दोन चार दिवसाची तिकीट बुक करून. तर इथे अर्जुन हसू लागतो आणि मला तर चाललं असतं, पण खरं सांगू का, कामं खूप आहे. प्रताप पुन्हा मग अर्जुनला रागवतो, सतत काम, बघ आत्ताही तू कामाचंच निमित्त सांगत आहे, का सारखं सारखं कामाचं निमित्त सांगतोय? मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय हे तुम्हाला दोघांनाही समजत नाही का? तुम्ही दोघं लहान आहात का? आता दोघंही हे सगळं ऐकून एकमेकांकडे पाहून हसू लागतात आणि ते सांगताय त्या गोष्टी त्यांनाही पटत आहे. आता इथे अर्जुनाने सायलीला कल्पना थेटच सांगते, हे बघा तुम्ही दोघांनी एकमेकांसोबत वेळ घालायला हवा, एकदा वेळ निघून गेली, वय निघून गेलं की तुमचं ते जगणं राहूनच गेलं असं नको वाटायला. सायली म्हणते नाही आई, असं कधीच वाटणार नाही, कारण आम्ही नेहमी कुटुंबासाठीच चांगला विचार करतो आणि कुटुंब सोडून आम्हाला दुसरं काहीही प्रिय नाही. सायली बोलल्यानंतर कल्पना म्हणते, हे तुझं प्रेम आम्हाला माहिती आहे, तू आमच्याशिवाय नाही राहू शकत, मग सतत आमच्यासोबतच राहणार का? थोडासा वेळ नवऱ्यालाही द्यायला हवा, स्वतःच्या घराची काळजी करायला हवी, पुढचा भविष्याचा विचार करायला हवा, हो की नाही? अर्जुन म्हणतो म्हणजे? तर इथे कल्पना म्हणते मला नातवंड द्या खेळायला, मलाही घरात टाइमपास नाही. असं म्हटल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो, सायली बघ काय सांगतायत. सायली लाजून लागते, हसू लागते आणि पुन्हा एकदा माथेरानला जायची कल्पना मम्मा खरंच खूपच छान आहे, पण आत्ता नको हो, आत्ता जरा काम आहे, मी नक्की वेळ काढेल. पण इथे आता तुम्हाला दोघांना ब्रेकफेस्ट ब्रेकफास्टला जायलाच लागेल बाहेर, तुम्ही दोघंजण एकमेकांमध्ये वेळ घालवा असं म्हणत कल्पना आणि प्रताप दोघांनाही नाश्त्यासाठी बाहेर पाठवते आणि जर गेले नाही तर घरात तुम्हाला एक कणही मिळणार नाही, राहा उपाशी, अशी आता तंबीच भरली आहे कल्पनाने.
साक्षी इथे टेन्शनमध्ये असते, काय करू, नागराज तर लवकरच बाहेर सुटून येईल, पण आपल्या बापाला कसं सोडवावा हा विचार तिला सतावत आहे. त्यातच सचिनसारखे लोचट लोक तिला चिटकलेलेच. तो तिच्याजवळ येतो, प्रेमाने तिला मिठी मारत म्हणू लागतो, डार्लिंग आज आपण ब्रेकफास्ट करायला बाहेर जाऊया का? तर ती नाही म्हणत असते. तर तो तिला हट्ट करतो, कशाला गं सतत नाही म्हणत असते, आपण जाऊया, थोडं बाहेर ज फिरून आलो की फ्रेश वाटेल, फ्रेश वाटलं की तुझाही मूड चांगला होईल, माझाही होईल, हो की नाही, चल ना, असा हट्ट करू लागतो. आणि मग ती यायला तयार होते आणि तयार होऊन येते तेव्हा तोंडाला लावायला मास्क आणते आणि मोठी मोठी काळ्या रंगाची गॉगल्स घालते, केसांनी आपला चेहरा कवर करण्याचा प्रयत्न करू लागते. तर इथे तो प्रेमाने म्हणू लागतो, ब्युटिफुल, तू इतकी छान आहेस, कशाला हे चेहरा तुझा ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे लपवून ठेवतेस. तर ती त्याला म्हणू लागते, अरे मला ना जरा ॲलर्जी आहे, उन्हाची पण धुळीची पण, म्हणून मी माझा चेहरा हा असा झाकून ठेवते. तर इथे सचिनची ट्यूब लगेच पेटते, ही बाहेर जायला घाबरते. हिचं खरं नाव साक्षी आणि इथे मला समीरा बनून वेड्यात काढते. हिला काय माहिती मी तिच्यापेक्षा जास्त शातीर दिमाग आहे, तिची खरी ओळख मलाही माहिती आहे, मीही हिला समजूच देणार नाही. पैशांचा भरमसाठ लूटमार आपल्याला इथे करता येईल अशी त्याची आशा आहे. इकडे बघता बघता अर्जुन सायली ब्रेकफास्ट करण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये जायला तयार होऊ लागतात. अर्जुन तिच्याकडे एक नजर टाकतो तर आपली सायली इतकी सुंदर दिसते हे त्याला विश्वासच पटत नाही. तो तिला म्हणू लागतो, किती सुंदर दिसते बायको, आता तर असं वाटतंय तुझ्याकडेच पाहत राहावं. तर बायको त्याला सांगू लागते, अरे आपल्याला नाश्त्याला जायला लावले, आपल्या इथेच वेळ घातला तर आपण नाश्ता काही दुपारच्या जेवणात करायचा. हसू लागतात दोघंही आणि मग निघतात. बघता बघता ते रेस्टॉरंटच्या बाहेरही पोचतात. तिथे गेल्यानंतर एकमेकांसोबत छान वेळ घालवायचा म्हणून एकमेकांशी गप्पा मारू लागतात. हातात हात घालत दोघंजणं रेस्टॉरंटमध्ये जातात. आता इथे मुद्दाम अर्जुन सायलीची चीड काढ म्हणजे खोड काढतो, तिला त्रास देतो. बघ आपण काय ऑर्डर करायचं. इतकी जिभेची सुतळी बनवून टाकणाऱ्या वाक्यांनी शब्दांनी तिला कळेच ना की ह्या मेन्यू कार्डमध्ये आहे तरी काय. ती ते मेन्यू कार्ड वाचून पाहते, तिला एकही गोष्ट कळत नाही. मग ती अर्जुनवरती रागवते, तुम्ही मुद्दाम मला ऑर्डर द्यायला सांगतायत ना. मग तो दुसरं पान उलटतो, त्यातनं मग एक इडली आणि सांबारची ऑर्डर देतो. मग ती हसू लागते, मुद्दाम त्रास देत होता मला तू. तर त्याच वेळेला साक्षी आणि सचिन त्याच रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करण्यासाठी आलेले असतात, जिथे सायली आणि अर्जुन गेलेले असतात. ते दोघंजणं दुसऱ्या स टेबलवरती, त्यांच्या मागच्या टेबलवरती सचिन आणि साक्षी बसतात. दोघंही ऑर्डर देण्यासाठी आता टेबलकडे जाऊ लागतात. अर्जुन त्याची ऑर्डर घेऊन आलेला असतो. त्यांचं खाणं पिणं गप्पा गोष्टी चाललेल्या असतात आणि आपण कितीतरी दिवसांनी बाहेर आलो आहे ह्या गोष्टीचा आनंद सा एक प्रकारे दोघांनाही होतच असतो. तितक्यातच सचिन म्हणतो, मी ऑर्डर देऊन येतो आणि आपल्याला नाश्ताही घेऊन येतो. तो त्या टेबलवर जातो, ऑर्डर त्याची घेऊ लागतो, सांगू लागतो. त्याच वेळेला अर्जुन त्याची ना बिल पे करण्यासाठी टेबलवरती आलेला असतो. त्याच वेळेला इथे आपली सा सायली आवाज देऊन त्याला म्हणू लागते, अहो माझा फोन जरा चार्जिंगला लावता का, स्विच ऑफच होणार होईल आता. तर तो चार्जिंगला फोन लावण्यासाठी टेबलवर गेलेला असतो. त्या टेबलवरती इथे सचिनने अर्जुनला पाहिलं, पटकन चेहरा फिरवून घेतला आणि ओळखलं तर ही गोष्टी ही या गोष्टीची भीती पण त्याला वाटू लागते. त्याने दिलेली ऑर्डर तो न घेताच त्याच्या टेबलकडे धावत पळत सुटतो. साक्षीला सांगतो की आपल्याला इथे इथून निघायला हवं. तर ती कारण विचारते, तर तो सांगतो माझ्या क्लायंटला एक महत्त्वाची मेल पाहिजे आणि फाईल राहिली आहे घरी, पटकन आपल्याला घरी जायला हवं. इथे तो धावत पळत सुटलेला असतो. साक्षीला सांगू लागतो की मी गाडीत जाऊन बसतो, तर तू ना ती ऑर्डर मी दिली ती पॅक करून घे, आपण घरी गेलो की तेव्हाच ब्रेकफास्ट करूया. साक्षी मग ब्रेकफ ब्रेकफास्टचं पार्सल घ्यायला जाते. इथे अर्जुन स्वतःला आणि सायलीला कॉफी घेऊन आलेला असतो, चार्जिंगला फोन लावलेला असतो. पण आता अर्जुनलाही एक महत्त्वाचा क्लायंट आला आहे, चैतन्याचा फोन आला आहे, अर्जंट त्याला निघावं लागते. तर तो सायलीला सांगू लागतो की मला जावंच लागेल, तुला मी घरी सोडतो आणि पटकन निघतो. तर सायली म्हणते हो चालेल, मी ना माझा मोबाईल घेऊन येते. तर ती मोबाईल घ्यायला त्या टेबलवर जाते. तिथे गेल्यानंतर ती त्यांच्याकडे मोबाईल मागते. चार्जिंगचा मोबाईल ती काढून घेतच असते. त्या क्षणाला एका बाईचा धक्का इथे सा सायलीला लागतो. सायलीचा मोबाईल खाली पडतो आणि त्या बाईचा पार्सल पण खाली पडतं. दोघीही एकमेकींकडे सॉरी सॉरी म्हणत पाहू लागतात आणि आपली सायली त्या चेहऱ्याकडे पाहणार पाहिल्यानंतर इतकी शॉक होते. ती बाई पटकन स्वतःच्या चेहऱ्यावर मास्क लावते, पण डोळे उघडे असतात, डोळे घाबरलेले असतात. तिला पाहून ती बाई तिचं पार्सल घेऊन फटकदिशी गॉगल्स लावून पळून जाते. सायली आहो आहो इकडे या म्हणत असताना ती बाई निघून गेलेली असते. सायली सांगते मी साक्षी शिकरेला पाहिलं, शंभर टक्के माझी खात्री आहे ती साक्षी शिकरेच होती. दोघंही धावत पळत बाहेर जातात. बाहेर सुमसाम, कुणाचाही लक तिथे पत्ता नाही. बघता बघता दोघंजणं गायब झालेले असतात. इथे साक्षी होती ती असा पूर्ण विश्वास आपल्या सायलीला आहे. आणि अर्जुन म्हणत असतो शक्य कसं आहे, ती तर जेलमध्येच मेली ना, माहीत नाही पण मी तिला पाहिलं आहे, हा विश्वास मात्र सायलीला आहे. अर्जुन म्हणतो आपण नंतर बघूया, आत्ता चल. पण इथे काही केलं सायली ऐकायलाच तयार नाही. सायलीचा पूर्ण विश्वास, ती साक्षी होती, काहीतरी गल्लत केली, आपल्या नजरेसमोर काहीतरी धोका निर्माण केला आहे, ह्या गोष्टीची तिला खात्री आहे. पण अर्जुन म्हणतो असेलही, पण आता आपल्याला ठोस पुरावा नाही, आता वाट पाहावी लागणार. इथे मात्र तोच विचार, तोच डोक्यामध्ये चेहरा सायलीच्या काही जायलाच तयार नाही. सायली त्या विचारातच गुंग. इकडे दोघं सचिन आणि साक्षी घरी पोचलेले असतात. साक्षी सचिनला सांगते तू घरात जा, मला जरा महत्त्वाचं काम आहे, मी त्या व्यक्तीला भेटून थोड्या वेळात येतेच. तर तो तिला म्हणू लागतो म्हणजे नक्की कुठे जाणार? तर ती त्याला म्हणते माझं काम आहे ना, मी जाते, तुम्ही तुमचं बघा. खरं तर ती त्या विचारातच आहे जेव्हा तिला सायलीने पाहिलं. आता घाबरलेली साक्षी काय करणार हाही मोठा प्रश्न, पण ती एका व्यक्तीला भेटायला घाई गडबडीत निघत आहे. इथे सचिनला ती घरी जायला सांगते.
आणि घरा आपल्या सायलीच्या यांच्या घरामध्ये पण काही वेगळं वातावरण नाही. इकडे ना घरामध्ये सायली आणि अर्जुन दिसत नाही. ह्या गोष्टीची चिंता प्रिया प्रियाला पण वाटू लागते. प्रिया विमलला विचारू लागते की सायली कुठे, तर ती म्हणते माहीत नाही. तिला काहीच उत्तर मिळालं नसतं. ती लगेच तिच्या आईकडे पाहते. आई तिच्याशी बोलत नाही. आईशी इकडे तिकडच्या गोष्टी ती करू लागते. बघ ना गं आई, नागराज काका इतका वाईट दुष्ट निघेल असं मला वाटलं नव्हतं. ती एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही. रविराज मात्र म्हणतो काही काही लोकांच्या चेहऱ्यावरती खोटेपणा आणि भामटेपणा असतो, तो कधी कधी दिसतो, कधी दिसतही नाही. चेहऱ्याच्या मागे तो लपलेला असतो. इथे लगेचच प्रिया त्यांच्याशी बोलणार, त्याच वेळेला तिला साक्षीचा कॉल येतो. ती तिथून निघून जाते. आणि इकडे कल्पना अस्मिताच्या रूममधून येते. चेहरा जरा गंभीरच असतो, कारण अस्मिताची तब्येत एवढी खास ठीक वाटत नाही. तितक्यात सायलीला येताना पाहिलं. सायलीच्या चेहऱ्यावरती धीरगंभीर असा गुंगा अवस्थेत असते ती. ती खरं तर त्या गोष्टीचा विचार करत असते. तिला साक्षी दिसली, पण कोणी ऐकणार नाही, मानणार नाही. पण आता पुरावाही नाही तिच्याकडे. इथे कल्पना विचारू लागते, कसल्या गोष्टीत एवढी गुंगा आहे? आज एक दिवस काय बाहेर गेले तुम्ही दोघं तर एकमेकांच्या विचारात रममाण झाले. खरंच थोडा थोडा वेळ एकमेकांसाठी काढत जा, असं रविराज आणि प्रतिमाही सायलीला म्हणू लागते. सायली आता लाजल्यासारखं करू लागते. खरं तर सायली ते लपवत आहे, तिला तिच्या मनातला जो काही विचार आहे तो कोणाला दाखवता येत नाही. इथे साक्षीला कळले सचिन कोण आहे. आता त्याला ती चाकू दाखवत विचारू लागते, खरा तुझं नाव खरं काय, तुझा मोबाईल दे मला बघायचं आहे. तो नाही म्हणतोस तू. आता इथे स साक्षी सचिनचा गेम ओव्हर करते की काय हे सगळं पाहायला पाहिजे. चला तर मग आपण पुन्हा.